नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता काही दिवसांनी आता खरीप सीझन चालू होणार आहे. खरीप सीझनामध्ये आपल्या खरीप पिकामध्ये म्हणजे जेवढे खरीप पिकं असेल तुमचे, सोयाबीन असेल, उडीद असेल, तूर असेल, मूग असेल किंवा कापूस पीक असेल किंवा कुठलं तुमचं ऊस पीक असेल, या पिकाचं एकरी जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्याने कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून तुम्हाला एकरी जास्त उत्पादन मिळेल. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण बघत असतात की आपल्या सर्वांना वाटतं की एका पिकाचं चांगलं उत्पादन मिळावं आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्या येत्या खरीप हंगामामध्ये एकरी जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं आपल्या सर्वांना जर तुम्हाला एकरी जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर 4 गोष्टी करायच्या. त्या 8 गोष्टी कुठल्या, तर सगळ्यात महत्वाची म्हणजे तुम्हाला माती परीक्षण करून घ्यायचंय. आता माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला 50% तुमचा खर्च वाचेल आणि तुम्हाला कुठलं पीक आपल्या जमिनीत चांगलं येते किंवा कुठले खत आपल्या जमिनीमध्ये आहे आणि आपण कुठले खत टाकायचे याचा तुमचा खर्च वाचेल. हे जर केलं तर तुमचं 100% 50% उत्पादन खर्च वाचेल आणि त्याबरोबर तुम्हाला जास्त उत्पादन मिळेल. दुसरं सगळ्यात म्हणजे हवामान. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर आम्ही बघितलं आज 26 मे आहे, आज बघितलं तुम्ही तर अतिवृष्टी झाली सगळीकडे महाराष्ट्रामध्ये, कारण अवकाळी पाऊस आहे, कुठेतरी मान्सून चालू झालेला नाही. परंतु आता जर बघितलं तुम्ही कालपासून मान्सून आपल्या इकडे आलेला आहे. आता 7 जूनच्या नंतर मान्सून पूर्ण महाराष्ट्रामध्ये येईल, त्याच्यानंतर तुम्ही पेरणी करा. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, पेरणी पद्धत एक महत्वाची असते. जर तुम्ही सोयाबीन करत असाल, तूर मुरूग करत असाल किंवा उडीद करत असाल किंवा आंतरपीक कुठल्याही पिकाचं करत असाल तर तुम्हाला त्या पिकाची पेरणी पद्धत सगळ्यात महत्वाची असते. आता लक्षात घ्या, पेरणी पद्धतीमुळेही तुमच्या उत्पन्नात जास्त उत्पादन मिळत असते. त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ, आता ही जी मी तुम्हाला सगळं तंत्रज्ञान सांगतो ह्याच्यावर एक प्रत्येकाचा एक व्हिडिओ तुम्हाला तयार देणार आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद, ह्याच्यामध्ये कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी आणि जास्त उत्पादन कसं मिळेल. त्याच्या आधी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती असेल, आपल्या जर तुम्ही चॅनलला बघितलं, आपलं कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन चॅनल आहे, ह्याच्यामध्ये सगळं तांत्रिक माहिती आहे तुम्हाला. फवारणीमध्ये कुठले औषध वापरले पाहिजे ह्याचाही तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. त्याच्यानंतर पेरणी पद्धत कशी वापरली पाहिजे, त्याच्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जाती वापरल्या पाहिजे, सोयाबीनच्या असेल, उडीदाच्या असेल, जास्त उत्पादन देणारा, याच्यावर तुम्हाला सखोल असं मार्गदर्शन आपलं चॅनल देणार. तुमचे खतं कुठं वापरले पाहिजे, तुमचा कमीत कमी खर्च कसा करता येईल ह्याच्यावर आपण माहिती शेतकऱ्यांना देणार आहोत. त्याच्यामुळे जेवढे शेतकरी येऊन बघत असतील नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमचा अनुभव काय शेतीमध्ये आहे की आपल्या शेतकऱ्यांना कसं केलं पाहिजे किंवा तुमचा अनुभव काय असेल ते कमेंटच्या मार्फत द्या. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 8 गोष्टी कुठलं करायचं. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला माती परीक्षण करून घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला जर सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर चांगल्या जातीची निवड करायची, जी नवीन जाती येतात, सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेरणी पद्धत. आता पेरणी पद्धत म्हणजे आपण तुम्ही नॉर्मल पेरणी पद्धत करत असाल, तुम्ही BBF करा, सरीवर तंत्र वापरा, टोकन करा, नसेल तर झोला पद्धत. आता ते आपण कशी तंत्र वापरायचं ते.